पालघर जिल्ह्यातील तलासरी तालुक्यातील वेवजी आणि झाई ग्रामपंचायत हद्दीत गुजरात राज्यातील सोळसुंबा आणि गोवाडा या ग्रामपंचायतींनी महाराष्ट्रात अतिक्रमण केल्याने या भागातील सीमावाद पुन्हा एकदा उफाळून आला आहे. महाराष्ट्राच्या ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या काही घरांना गुजरातमधील ग्रामपंचायतींनी नोटिसा बजावल्याने हा वाद पुन्हा एकदा समोर आला आहे. अनेक वर्षापासून सुरू असलेल्या या वादावर तोडगा काढण्यात पालघर आणि गुजरातमधील उंबरगाव जिल्हा प्रशासनालाही अपयश येत असल्याने डहाणूचे आमदार विनोद निकोले यांनी हिवाळी अधिवेशनात तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. या सीमा वादावर तोडगा काढण्यासाठी आता बावीस डिसेंबर रोजी आमदार विनोद निकोले यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडणार असून या बैठकीत हा सीमावाद मिटेल असा आशावाद येथील सीमावासियांकडून केला जातोय.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.